बाबा मनोहर हे आयुक्त म्हणून निवड आले, पदावर बसले, त्या दिवसापासून लातूरचा कचऱ्याचा प्रश्न वारंवार लातूरकर सांगत होते, नागरिक सांगत होते, प्रशासनाला नागरिक सूचना, प्र लोकप्रतिनिधी नगरसेवक सूचना देत होते. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून युवा मोर्चाच्या वतीने वारंवार निवेदन, सूचना आणि आंदोलनं केले. हलगटावर हलगटावर कचरा हलगट नेऊन नगरपालिकेत आंदोलन केलं, बैलगाडीने कचरा उलटला, ट्रॅक्टरने कचरा उलटला. काल परवा जिल्हाध्यक्ष देवदास काळे यांना घेऊन पुन्हा ट्रॅक्टरने भारतीय जनता पार्टीची पूर्ण ताकद लावून आंदोलन केलं, महानगरपालिकेसमोर निदर्शन केले. पण लातूरच्या प्रश्नाबाबत आयुक्त हा झोपलेला आहे. त्यामुळे अशा आयुक्ताचा जाहीर निषेध, निष्क्रिय आयुक्ताचा जाहीर निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा लातूरच्या वतीनं नागरिकाच्या प्रश्नासाठी व लातूरकराची जी दुरवस्था झाली कचऱ्यामुळे, त्या दुरावस्थेसाठी, कचऱ्यासाठी आज तीव्र आंदोलन करून त्याला बांगडी, साडी, चोळी व बेशरमाच्या फुलाचा आहेर देण्यात आला. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, पण लातूर विधानसभेला इथं व ग्रामीणला काँग्रेसचे आमदार आहेत व या आमदाराशिवाय कुठलाच क कर्मचारी अधिकारी पळत नसतो. बरी जरी भारतीय जनता पार्टी शासन असलं तरी हा अधिकारी त्यांचे तळवे तळव्या त्यांच्या अंतर्गत काम करतो आणि कुठलंही डेव्हलपमेंट कामामध्ये वार्डातल्या नागरिकांकडे नग गटार, नाली, रोड, रस्ता, कचरा या कुठल्याही प्रश्नाबाबत पाण्याचा प्रश्न असेल, अवेअरनेस नाही, गाव अवेअरनेस नाही, ग्राउंडवर येत नाही. मग अशा अधिकाऱ्यांना वारंवार सूचना दिल्या, आंदोलन केले, तिथं तो डायरेक्ट साईडला करतात. त्यांना याचा काही एक परिणाम म्हणणार, त्यांना वाटले प्रोसिजरचा भाग आहे. भाग आखून सुद्धा जवळजवळ दीड ते दोन वर्ष होत आले, अधिकाऱ्यांना सुई एवढा सुद्धा कचरा उचलण्यास समर्थ ठरला नाही. त्यामुळे जरी शासन आमचं असलं तरी इथला आमदार हा निष्क्रिय आहे. या आमदाराच्या कृपेनं असे निष्क्रिय अधिकारी चालत असतात. शासनापेक्षा जर कर्मचारीच अधिकारी जर निघले चुकीचा असेल किंवा निष्क्रिय असेल तर त्याचा जाहीर निषेध हा लातूरकर म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून हा माझा आद्य कर्तव्य आहे की त्याचा निषेध करणं.
नाही, अमित देशमुखांनी बी वारंवार प पत्रकार आज पत्रकार परिषद घेतली, त्यांचे पण हेच प्रश्न होते की त्याने काम करत नाहीत म्हणून.
अमित देशमुखने आज पत्रकार परिषद घेणं, महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे सकाळी दहा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत बैठक घेणं हा खरं तर उद्या पेपरांना आज परीक्षेचा अभ्यास चालू केल्यासारख्या विद्यार्थ्याप्रमाणे अमित देशमुख यांची गत झाली आहे. कारण की पाच वर्षामध्ये ह्यांनी निवडून आल्यानंतर कधीही महानगरपालिकेत आलं नाहीत. हे गडीवर सगळ्या अधिकाऱ्यांना, कलेक्टरला, एस पीला, डी वाय एस पीला, आयुक्तांना बोलवतात. आज ह्यांना असं काय सुचलं, कुठलं स्वप्न पडलं की लातूरकराच्या प्रश्नावर हे नगरपालिकेत दहा ते बारा वाजेपर्यंत बैठक घेतली आणि हे लातूरकराच्या प्रश्नासाठी नाही चाललेलं. उद्या डी पी डी सी आहे सत्तावीस तारखेला, त्या डी पी डी सीच्या कामासाठी आणखीन काय निधी आपल्या घशात वत्ता येते का आणि ते काय लोकांना पॉपलेट गाजर दाखवित येते का, यामुळे ते आयुक्तांना आज महानगरपालिकेत बैठक घेण्यासाठी आले. पण त्यांनी मंत्रालयात आमदारांनी प्रश्न निर्माण करावा. तुमचं जर एखादा आयुक्त ऐकत नसेल तर तुम्ही त्या पदास, आमदारकीस, विधानसभेत लायक नाहीत मी असं समजतो. आणि हा निष्क्रियपणा आम अमित देशमुख यांचा आहे. आता ते उद्या नगरपालिकेचं बैठक घेतात, आता बैठक घेतात, डी पी डी सीचा अहवाल घेतात, हे सगळे डुप्लिकेट कार्यक्रम इलेक्शनच्या पुढे आहे आणि हे फक्त देशमुखांनाच जमतं.
त्यां- त्यांचं म्हणणं आहे की आमची सत्ता नाही आता सध्या, भाजपची सत्ता आहे आणि आमचे तिथं पदावर कुठलेच कार्यकर्ते नाही.
अमित देशमुख म्हणजे माननीय मुख्यमंत्री स्वर्गवासी विलासराव देशमुख यांचे चिरंजीव आहेत. त्यांना सत्ता असो किंवा नसो काही एक फरक पडत नाही, त्यांच्यावर रुबाबात नखभर कमतरता येत नाही. आणि ते जर मान्य करत असतील की आमची सत्ता नाही असं आहे, तर मला वाटतं की यावेळेस त्यांनी विधानसभेला उभारू नये. बी जे पीच्या आमदार कार्यकर्त्याला लोक आमदार करतील.
नाही, नाही, नगरपालिकेत.
नाही नाही आमदारच त्यांनी म्हणून उभारू नये. बी जे पीचा आमदार होईल, नगरपालिका बी जे पीच्या ताब्यात येईल, आम्ही आमच्या पद्धतीनं काम करून दाखवू.